नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी नियमात बदल, आता इतकी मिळेल ग्रॅज्युएटी रक्कम, फायदा की नुकसान? व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. DA आणि HRA वाढवण्याबरोबरच केंद्र सरकारने ग्रॅज्युएटीच्या नियमामध्येही मोठे बदल केले आहेत. सरकारने कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटीच्या मर्यादेत वाढ केली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने ग्रॅज्युएटीच्या करमुक्त मर्यादेत वाढ केली आहे. पूर्वी ही मर्यादा 20 लाख रुपये होती, ती आता वाढवून 25 लाख रुपये करण्यात आलेली आहे. सरकारने केलेल्या या बदलाचा अर्थ यापुढे तुम्हाला 25 लाख रुपयांच्या ग्रॅज्युएटीवर कोणताही कर, टॅक्स फ्री ग्रॅज्युएटी भरावा लागणार नाही. तर या बदलापूर्वी करमुक्त ग्रॅज्युएटीची मर्यादा 20 लाख रुपये होती. 2019मध्ये सरकारने ग्रॅज्युएटीची मर्यादा 10 लाख रुपयांवरून 20 लाख रुपये केली होती. ग्रॅज्युएटी कधी मिळते? जर तुम्ही कोणत्याही कंपनीत सलग 5 वर्षे काम करत असाल तर तुम्हाला त्या कंपनीकडून ग्रॅज्युएटी मिळते. नव्या फॉर्म्युल्यानुसार जर तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये 5 वर्षाऐवजी 1 वर्ष राहत असाल तर तुम्हाला तिथे ग्रॅज्युएटी देखील मिळणार आहे. सध्या या नव्या फॉर्म्युल्यावर काम केले जाऊ शकते. यावर सरकार लवकरच निर्णय घेऊ शकते. हा निर्णय आल्यास खाजगी आणि सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. ग्रॅज्युएटी म्हणजे काय? कंपनीच्या वतीने कर्मचाऱ्याला ग्रॅज्युएटी मिळते. ग्रॅज्युएटीचे पैसे मिळविण्यासाठी कर्मचाऱ्याला किमान 5 वर्षे एकाच संस्थेत काम करावे लागते. सामान्यतः कर्मचारी नोकरी सोडतो किंवा निवृत्त होतो तेव्हा हे पैसे मिळतात. कर्मचाऱ्यासोबत कोणत्याही प्रकारचा अपघात झाला तर त्या परिस्थितीत नॉमिनीला ग्रॅज्युएटी मिळते. ग्रॅज्युएटीची गणना कशी केली जाते? एकूण ग्रॅज्युएटी रक्कम बरोबर शेवटचा पगार गुणिला 15 भागीला 26 गुणिला कंपनीत किती वर्ष काम केले आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्याने एकाच कंपनीत 20 वर्षे काम केले आहे तर कर्मचाऱ्याचा शेवटचा पगार 50,000 रुपये आहे. येथे एका महिन्यात फक्त 26 दिवस मोजले जातात, कारण असे मानले जाते की 4 दिवस सुट्टी असते. ग्रॅज्युएटीची गणना वर्षातील 15 दिवसांच्या आधारे केली जाते. एकूण ग्रॅज्युएटीची रक्कम म्हणजेच 50,000 गुणिला 15 भागीला 26 गुणिला 20 बरोबर ग्रॅज्युएटी 5,76,923 रुपये. धन्यवाद.